आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. गणपती सणापूर्वी मुंबई गोवा महामार्ग सुस्थितीत होणार, शिवेंद्रराजे भोसले यांचं वक्तव्य. कोंबड्यांचा फडशा, मनसेचा अनोखा निषेध, उपायुक्तांना कोंबड्या भेट. पंढरपूर कॉरिडॉर विरोधात महिलांचं अनोखं आंदोलन. आणि जमीन खरेदी विक्री आता जिल्ह्यातील कोणत्याही तालुका कार्यालयात होणार. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मुंबईतील कोकणकर आणि चाकरमानी गणेशोत्सवासाठी गावी जात असतो. गावी जात असताना या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा याकरता मी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतोय, असं मत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केलंय. शिवेंद्रराजे भोसले हे रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली आहे. नागपूरच्या सहकारनगर भागातील अवैध चिकन मटन मार्केट विरोधात स्थानिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या लक्ष्मीनगर झोन उपायुक्तांना मनसेने थेट कोंबड्यांची भेट देत आंदोलन केलंय. शहर उपाध्यक्ष तुषार गिरे व प्रदेश सरचिटणीस हेमंत गडकरी यांच्या नेतृत्वात झोन कार्यालयातच कोंबड्यांची मिरवणूक करत निषेध नोंदवण्यात आला. उपायुक्तांच्या टेबलावर कोंबड्या ठेवत मनसेने मनपाच्या दुर्लक्षाचा खरपूस समाचार घेतला. या आगळ्या वेगळ्या आंदोलनानंतर मनपाने कारवाईचं आश्वासन दिलं असून आता नागरिकांना प्रत्यक्ष कृतीची प्रतीक्षा आहे.
जय महाराष्ट्र. नागपूर शहर उपाध्यक्ष मी तुषार गिरे. आज 6/8/2025 रोजी माननीय सहाय्यक आयुक्त लक्ष्मीनगर झोनचे चौधरी साहेब यांना निवेदन देण्यात आले. अवैध चिकन मटन मार्केट हे जे सहकारनगर रोडला बसलेले आहे हे हटवण्याकरता आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहे. एक 3-4 महिन्यापासून आम्ही कंटिन्यू यांना निवेदन देत आहे, तरी कुठल्या प्रकारे यांना जाग आली नाही. त्यामुळे चौधरी साहेबांना आज आम्ही तुम्ही जर हे एक अल्टिमेटम दिलं, त्यांना कोंबड्या देऊन त्यांचा आम्ही सत्कार केला चौधरी साहेबांचा. आज त्यांना जिवंत कोंबड्या दिल्या आणि सत्कार केला. याच्यानंतर जर तुम्ही ते अतिक्रमण हटवलं नाही तर आम्ही लक्ष्मीनगर झोन येथे चिकन मटन मार्केट उघडू, असा इशारा त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं देण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंढरपूर येथील श्रीकृष्ण मंदिरासमोरील चौफाळा येथे कॉरिडॉरमुळे बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी राखी पौर्णिमेच्या निमित्तानं अनोखं आंदोलन केलंय. त्यांनी नो कॉरिडॉर नो डीपी लिहिलेल्या राख्या तयार करून पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना पोस्टाने पाठवल्यात. या महिलांनी नेत्यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केली आणि लाडक्या बहिणींची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा अशा घोषणा दिल्यात. भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्राजक्ता बेनारे यांनी सांगितलंय की सरकारसाठी मतदान केलेल्या महिलांच्या घरांवर आता वरवंटा फिरवला जातोय. महसूल मंत्री बावनकुळे यांनी जाहीर केलंय की आता शेती जमीन किंवा प्लॉटची खरेदी विक्री जिल्ह्यातील कोणत्याही तालुका कार्यालयातील रजिस्ट्री ऑफिसमध्ये करता येईल. यामुळे नागरिकांना सोयीचं होणार आहे. पुढील 3 वर्षानंतर ही सुविधा आणखी विस्तारित होऊन राज्यातील कोणत्याही जिल्ह्यात आधार कार्डच्या आधारे प्रॉपर्टी खरेदी विक्री करता येईल. या निर्णयामुळे प्रॉपर्टी व्यवहार अधिक सुलभ आणि पारदर्शक होतील असंही त्यांनी सांगितलंय.
की आधी मोजणी, नंतरच खरेदी कर, नंतरच रजिस्ट्री. आता आपण एक चांगला सक्सेसफुल काम केलं आहे, वन डिस्ट्रिक्ट वन रजिस्ट्रेशन. आता कुठला जिल्ह्यामधल्या कुठल्याही कार्यालयात जाऊन कुठली रजिस्ट्री करतायत. पहिला ज्या भागात तुम्ही प्लॉट घेतला तिथंच जाऊन तुम्ही रजिस्ट्री करायची. आता तुम्हाला जिल्ह्यातल्या कुठल्याही तालुक्यातनं कुठल्याही तालुक्याची रजिस्ट्री करतायत, कुठल्याही ऑफिसमधनं कुठलीही नोंदणी करतायत.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. डिफेन्स इन्स्टिट्यूट ऑफ ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा 14वा दीक्षांत समारंभ येत्या 9 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना DIATचे कुलगुरू डॉक्टर नारायण मूर्ती यांनी सांगितलंय की या दीक्षांत समारंभात MTech आणि PhD विभागातील पदवीधर विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात येणार आहे. यासोबतच शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष पदक देऊन सन्मानित करण्यात येईल. संस्थेच्या शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रातील योगदानासह आत्मनिर्भर भारताच्या दिशेने होत असलेली वाटचाल या समारंभात अधोरेखित होणार असल्याची माहिती डॉक्टर मूर्ती यांनी यावेळी दिली आहे.
As already we have told, Dr. Samir V. Kamath, Chairman DRDO and Secretary DDR&D, He is the chief guest of this convocation, and <clears throat> as part of this convocation, I think our students from MTech, MSc and PhD are graduating, and the certificates will be distributed, and also the top performers will be awarded with medals. The details of all the graduating students, I think, will be given by our Dean Academic. Actually, as part of this year graduation, I think I am happy to say that not only the civilian students who are admitted through our the CCMT, CCMN, and also self-finance category, the sponsored students from DRDO, Tri-Services, industries, they are also graduating in as part of this.
Pandharpur नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे यांनी तृतीयपंथी आणि देवदासी समुदायाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. त्यांनी बचत गट स्थापन करून स्वावलंबी जीवन जगण्यासाठी समाजात सामावून घेण्याचा सल्ला दिलाय. शासनाकडून या गटांसाठी निधी उपलब्ध असल्याचं सांगत त्यांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय.
त्यामध्ये आमच्या तृतीयपंथी साहेब सर्वांची मिटिंग घेतले. आम्हाला घरकुलासाठी आणि काही जागा सुविधा करण्यासाठी मिटिंग घेतली होती. मग साहेबांनी सांगून आमचे नगरसेवक विक्रम भैया, परत लक्ष्मण भाऊ यांनी आमच्यासाठी तृतीयपंथी समाजासाठी माऊली आबा यांनी सगळ्यांनी झटून आमच्यासाठी आज बचत गट योजना तयार केलेली आहे आणि आज मिळणार आहे आम्हाला बचत गट. यासाठी आमच्या सर्व तृतीयपंथीय समाजाकडून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी वैष्णवी माता पंढरपूरकर. आज तृतीयपंथी समाज हा नगरपालिकामध्ये हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आलेला आहे. लक्ष्मण भाऊ सिरसट, माऊली आबा, विक्रम भैया आणि दीपक आबा त्या सगळ्यांनी आम्हाला बचत गटाचा सहकार्य केलेला आहे आणि घरकुलासाठी जाग्यासाठी सध्या साहेबांना प्रस्थान मांडलेलं आहे. तर श्री रेणुकादेवी बहुदश पंढरपूर आमचे परसुगुरु पंढरपूरकर यांच्या संपर्कात आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलोय आणि आमची मदत केल्याबद्दल हात जोडून मी नम्रतेची विनंती करते की तृतीयपंथी समाजाला तुमचा आता असाच पाठिंबा आणि न्याय मिळवून द्या.
टाटा पॉवरच्या मुळशी धरण परिसरात जपानमधील मियावाकी पद्धतीनं वननिर्माण केलं जाणार आहे. धरणाच्या परिसरात 47 एकरांवर 2,70,000 देशी वनस्पती लावल्या जाणार आहेत. यातून हवेतील कार्बन शोषणाला जाण्याचं प्रमाण वाढण्यासोबतच भूजल पातळी वाढून जमिनीची धूपही कमी होणार आहे. या प्रकल्पासाठी टाटा पॉवरने बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी संस्थेशी सामंजस्य करार केला आहे.
शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे भगवानगडाचे वैकुंठवासी महंत भगवान बाबा यांनी 1925 साली सुरू केलेल्या गोपालकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला यंदा 100 वर्ष पूर्ण होत आहेत. 9 ते 16 ऑगस्ट दरम्यान हा शताब्दी सोहळा भव्य दिव्य स्वरूपात साजरा होणार आहे. महाराष्ट्रातील मंत्री, नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार आणि भजन सम्राट यांची उपस्थिती या सोहळ्याला चार चांद लावणार आहे. तर गावातील हिंदू मुस्लिम गावकरी एकत्र येत या उत्सवाचा आनंद घेणार आहेत. या सोहळ्याच्या निमित्ताने बालमटाकळीतील सामाजिक एकतेचं दर्शन घडणार आहे. पाहुयात काय म्हणतात इथले मुस्लिम गावकरी.
महाराज यांच्या नेतृत्वाखाली 100 वर्षाचं आपले 100 वर्ष झालंय म्हणून गोकुळाष्टमीचा कार्यक्रम साजरा होत आहे. परंतु सगळे गावकरी मिळून, सगळे पुढारी सगळे एकत्र येऊन आमचा मुस्लिम समाज असो, यात्राचा विषय असो किंवा बाकीचे सगळे ईद कार्यक्रम असो, सगळे एकत्र होऊन आम्ही साजरा करतो.
जोग महाराज संस्थान आखेगावचे श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या कीर्तनाने जन्माष्टमीचा सोहळा संपन्न होईल. तर भगवान गडाचे महंत न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्री यांच्या कीर्तनाने सांगता होईल. श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या महोत्सवाची जोरदार तयारी सुरू असून संयोजक समितीने भाविकांना या पर्वणीचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय.
1926 साली वैकुंठवासी हरिभक्तपरायण भगवान बाबा यांनी बालमटाकळी या गावी नारायणगडावर असताना बालमटाकळी या गावी सप्ताह सुरू केला आणि तो हळूहळू आज 100व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना मधल्या काळामध्ये हरिभक्तपरायण भीमसिंह महाराज यांनी हा अतिशय ताकदीने सप्ताह चालवला आणि आज हरिभक्तपरायण गुरुवर्य श्रीराम महाराज झिंजुरके यांच्या नेतृत्वामध्ये हा सप्ताह होत आहे. या सप्ताह काळामध्ये नामवंत कीर्तनकारांची कीर्तने, त्याचप्रमाणे नामांकित संगीत भजन करणाऱ्यांची संगीत भजनं, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचा 8ही दिवस श्रीकृष्ण लीलामृत होणार आहे. अशा या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी अखंड गावाने या ठिकाणी एकीने येऊन, एकजुटीने येऊन या ठिकाणी प्रत्येकजण आपापल्या परीने काम करत आहे. त्या सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो आणि पंचक्रोशीला विनंती करतो की आपण या 8 दिवस चालणाऱ्या महायज्ञामध्ये अतिशय हिरारीने भाग घेऊन कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा अशी उत्सव कमिटीच्या वतीने सर्व ग्रामस्थांना विनंती करतो. धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत न्यूज अनकट. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील तांबाटी गावात गोदरेज कंपनीच्या CSR फंडातून बांधलेल्या आदर्श अंगणवाडी इमारतीचे उद्घाटन नुकतेच झाले. खालापूरचे नायब तहसीलदार सुधाकर राठोड, पोलीस निरीक्षक सचिन पवार, गोदरेज कंपनीच्या CSR प्रमुख अश्विनी देवदेशमुख आणि सरपंच अविनाश आमले यांच्या हस्ते हा सोहळा पार पडला. या सुसज्ज इमारतीत विद्यार्थ्यांसाठी बेंचेस, खेळण्यासाठी गार्डन आणि परसबाग यांसारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. इमारतीची चावी एकात्मिक बाल विकास अधिकाऱ्यांना आणि खालापूर पंचायत समितीकडे सुपूर्द करण्यात आली आहे. यावेळी परसबागेत वृक्षारोपणही करण्यात आले. गोदरेज कंपनीने सामाजिक बांधिलकी जपत गावाच्या विकासासाठी केलेल्या योगदानाचं उपस्थितांनी कौतुक केलं.
आज इथे आदर्श अंगणवाडी तांबाटी याचं उद्घाटन आम्ही केलेलं आहे. हे आम्ही गोदरेजच्या CSR उपक्रमाअंतर्गत हा प्रोजेक्ट साधारणतः 2 वर्षाआधी सुरू केला या प्रोजेक्टमध्ये एक विचार होता की या भागामध्ये अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन हा प्रकल्प आपण पुढे कसा घेऊ शकतो. गोदरेज या भागामध्ये खूप सारे उपक्रम एज्युकेशन आणि स्किलिंग याच्यावरती करतच होते. तर आमचा प्रयत्न आहे एज्युकेशन टू एम्प्लॉयमेंट याच्यामधले व्हेरियस इनिशिएटिव्स आम्ही वेगवेगळे इनिशिएटिव्ह कसे घेऊ शकतो.
पुण्याच्या समर्थ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरीस गेलेल्या मोटारसायकल प्रकरणी पोलिसांनी केलेल्या तपासातून एक मोठं गुन्हेगारी रॅकेट उघडकीस आलंय. सुजल जितेश जगताप या आरोपीस पोलिसांनी कात्रज परिसरातून शिताफीनं अटक केली असून त्याच्याकडून एकूण 5 चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्यात. आरोपी सुजल याने एक विधी संघर्षात बालकाच्या मदतीने मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. याच्याकडून समर्थसह बंड गार्डन आणि कोंढवा पोलीस ठाण्यातही दाखल असलेल्या वाहन चोरीचे एकूण 3 गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपीकडून एकूण 5 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. इंडियन प्रीमियर लीग 2025 हंगामातील अपयशानंतर राजस्थान संघाचा कर्णधार संजू सॅमसन आता संघातून बाहेर पडण्याची शक्यता आहे. सॅमसन CSKच्या ताफ्यात दाखल होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठी त्याने राजस्थान रॉयल्सचा संघ व्यवस्थापनाकडे अधिकृत मागणी केल्याची माहिती आहे. त्यामुळे क्रिकेट वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.